सातारा जिल्ह्यात एकशे आठ अँब्युलन्स सेवा चालू झाल्यापासून तीन लाख पंच्याऐंशी हजार चारशे चौसष्ट रुग्णांना सेवा. महाराष्ट्र शासन आरोग्य विभागाच्या शिरपेचात मानाचा तुरा. महाराष्ट्र आपत्कालीन वैद्यकीय सेवा डायल वन झिरो एटच्या माध्यमातून एक करोड पेशंटला सर्व्हिस देण्यात आली आहे. महाराष्ट्र शासनाच्या वतीने सार्वजनिक आरोग्य विभाग यांच्या माध्यमातून महाराष्ट्र आपत्कालीन वैद्यकीय सेवा सव्वीस जानेवारी दोन हजार चौदापासून संपूर्ण महाराष्ट्रात सुरू करण्यात आली. महाराष्ट्र आपत्कालीन वैद्यकीय सेवेने एक करोड सातशे सत्त्याऐंशी इमर्जन्सी पेशंटना सेवा दिली आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नऊशे सदतीस रुग्णवाहिकेच्या माध्यमातून ट्वेंटी फोर सेवन तीनशे पासष्ट दिवस ही सेवा सुरू आहे. या रुग्णवाहिकेमध्ये असणारे अद्ययावत उपकरणे तसेच प्रशिक्षित डॉक्टर्स आणि कर्मचारी यांच्या माध्यमातून ही सेवा पुरवण्यात येते. ही सेवा शहरी, दुर्गम आणि अतिदुर्गम भागात पोहोचून पेशंटला वेळीच वैद्यकीय उपचार करते. ही सेवा शहरी, दुर्गम तसेच अतिदुर्गम भागात पोहोचून पेशंटला वेळीच वैद्यकीय उपचार करते. यामुळे या सेवेचे मोठे महत्त्व आहे. या सेवेने हृदयविकार, मोठे अपघात, मेडिकल इमर्जन्सी अशा अनेक प्रकारच्या पेशंटना जागेवरती तसेच दवाखान्यात नेत असतानाच उपचार केल्यामुळे अनेक रुग्णांचे प्राण वाचले आहेत. सातारा जिल्ह्यामध्ये हा प्रकल्प चालू झाल्यापासून ते जून दोन हजार चोवीसपर्यंत सुमारे तीन लाख पंच्याऐंशी हजार चारशे चौसष्ट रुग्णांना ही सेवा देण्यात आली आहे. ही सेवा देण्याकामी सातारा जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांचे मार्गदर्शन तसेच जिल्हा शल्यचिकित्सक व जिल्हा आरोग्य अधिकारी यांचे मोलाचे सहकार्य लाभले, अशी माहिती महाराष्ट्र आपत्कालीन वैद्यकीय सेवा सातारा जिल्हा व्यवस्थापक श्री राजेंद्र कदम यांनी दिली.